उल्हासनगरमधील हिल लाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय जगताप यांच्या केबिनमध्ये द्वारली गाव येथील जमिनीवरून वाद होऊन शिंदे गटाचे कल्याण शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावर काल रात्री म्हणजेच दोन फेब्रुवारी रोजी रात्री उशिरा गोळीबार झाला. दोघेही गंभीर जखमी असून त्यांना सुरुवातीला स्थानिक रुग्णालय व नंतर ठाणे येथे उपचारासाठी हलवण्यात आले आहे. भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांच्या सुरक्षा रक्षकाने गोळीबार केल्याचं बोललं जात असून आमदार गणपत गायकवाड आणि सुरक्षा रक्षक यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. भाजपचे कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड आणि शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यात उल्हासनगरमधील पोलीस ठाण्यामध्ये झालेल्या या राड्यामुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. शिवीगाळ आणि वादावादीचं रूपांतर नंतर गोळीबारात झालं असून या दरम्यान गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड आणि त्यांच्यासोबत असलेल्या राहुल पाटील यांच्यावर गोळ्या झाडल्याने ते गंभीर जखमी झाले आहेत. दरम्यान आमदार गणपत गायकवाड यांनी आपणच गोळीबार केल्याचं प्रसार माध्यमांशी बोलताना कबूल केलं असून त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरही गंभीर आरोप केले आहेत. उल्हासनगर येथील हिल लाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय जगताप यांच्या केबिनमध्येच ही घटना घडली. दरम्यान या गोळीबारानंतर प्रसार माध्यमांशी बोलताना आमदार गणपत गायकवाड यांनी सांगितले की पोलीस स्टेशनच्या दरवाजामध्येच माझ्या मुलाला धक्काबुक्की करण्यात आली. या लोकांनी माझ्या जागेवर जबरदस्तीने कब्जा केला होता. या सर्व गोष्टीचा मनस्ताप झाला म्हणून मी गोळीबार केला. मला केलेल्या कृत्याचा काहीही पश्चाताप नाही. माझ्या मुलांना पोलीस ठाण्यामध्ये पोलिसांसमोर मारहाण होत होती, त्यामुळे माझ्यासमोर पर्याय नव्हता. पोलिसांनी हिंमत करून मला अडवले, मात्र त्यांना जीवे मारण्याचा माझा हेतू नव्हता. पण पोलिसांसमोर माझ्यावर जर कुणी हल्ला करत असेल तर माझ्या आत्मसंरक्षणासाठी असं करणं गरजेचं होतं, असं स्पष्टीकरण गणपत गायकवाड यांनी दिलं आहे. तसेच गणपत गायकवाड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरही गंभीर आरोप केले आहेत. त्यावेळी ते म्हणाले, एकनाथ शिंदे यांनी असेच गुन्हेगार राज्यभरात पाळून ठेवले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारांचं राज्य घडवण्याचं काम करत आहेत. ते मुख्यमंत्री असले तर राज्यात केवळ गुन्हेगारच पैदा होतील. आमच्यासारख्या चांगल्या माणसाला एकनाथ शिंदे यांनी आज गुन्हेगार बनवलं आहे, असा आरोप त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केला. तसेच मला होत असलेल्या त्रासाबद्दल भाजपमधील वरिष्ठांना मी आधीच कल्पना दिली होती. ही लोक माझा वारंवार अपमान करतात. मी केलेल्या कामाच्या ठिकाणी श्रीकांत शिंदेच्या नावाचा फलक लावला जातो, असेही आमदार गायकवाड यांनी सांगितले. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.